नमस्कार, Supriya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवू chicken tandoori. तर यासाठी मी इथे तंदूरचा किंवा ओव्हनचा वापर केलेला नाही. हे तंदुरी चिकन आपण कढईमध्ये बनवलेलं आहे. तर दोन चमचे कोमट असं तेल करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. नंतर इथे मी एक वाटी दही, त्याचं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. एकदम घट्ट असं दह्याचा वापर करायचा आहे. नंतर ते आपण यामध्ये चांगलं विस्करच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आता आपण दोन चमचे चिकन मसाला घालून घेऊ. नंतर एक चमचा धने पावडर घालून घेऊया. नंतर आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेणार आहोत. तर आता नंतर त्यामध्ये आपण एक चमचा गरम मसाला घालून घेऊ. तर आता हे मसाले आपण विस्करच्या सहाय्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. याची आपण खूप छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. याची अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची आहे. नंतर आता त्यामध्ये मी एक चमचा बटर घालून घेत आहे आणि बटर ही आपण या पेस्टमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली पेस्ट एकदम अशा प्रकारे तयार झालेली आहे. इथे मी चिकनचे काही पीसेस घेतले आहेत. मी इथे तंदुरी चिकनसाठी मोठे पीस करून घेतले आहे आणि त्याला अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. त्याला असे कट लावून घ्यायचे आहेत. नंतर आता आपण चिकनला हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर जे कट केलेले आहे त्यामध्ये चांगला मसाला भरून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे सर्व चिकन मॅरिनेट करायचं आहे. तर आता हे मॅरिनेट केलेले चिकन आपण एक तास किंवा अर्धा तास रेस्ट करायला ठेवूया. नंतर एक कढई घेऊ, त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊया आणि मॅरिनेट केलेले चिकन आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता आपण फुल गॅसवरच इथे चिकन दोन मिनिटांसाठी परतायचं आहे. चिकनला चांगलं पाणी सुटेपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं आहे. त्यावेळेस आपण गॅस फुलच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण चिकन सतत हलवत राहायचं आहे आणि आपण त्याला चांगलं परतायचं आहे. चिकनचा चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. नंतर आता आपण चिकन झाकून ठेवणार आहोत. तर इथे मी पंधरा मिनिटांसाठी कमी गॅसवर चिकन झाकून ठेवलेलं आहे. तर तुम्ही मध्ये आधे दोन वेळा त्याला हलवून घ्यायचं आहे. हे चिकन खाली लागलं जाणार नाही किंवा किंवा त्याचा मसाला खाली चिकटला जाणार नाही. तर मसाल्यात मी एक पदार्थ टाकायला विसरले होते, तर इथे मी अर्धा चमचा खायचा सोडा घालून घेतलेला आहे. नंतर आता आपण हे चिकन चांगलं शिजवून घेऊ. इथे बघा आता चिकन आपलं बऱ्यापैकी शिजलं गेलेलं आहे. तर फोर्कच्या साहाय्याने बघा मी इथे चेक केलेलं आहे, आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस फुल करून घेणार आहोत.
तर इथे आपण नव्वद टक्के चिकन शिजवून घेतलेलं आहे. गॅस फुल करायचा आहे. त्यामध्ये जेवढं पाणी आहे ते आपण सर्व आटवून घेणार आहोत. तर फुल गॅसवर असं चिकन परतत राहिल्याने बघा यातील सर्व पाणी आटलं गेलं आहे, फक्त तेल राहिलेलं आहे. तर आता एक अशा प्रकारची जाळी आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत आणि गॅस चालू करून आपण फुल करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आता त्याच्यावर आपण चिकनचे पीसेस ठेवणार आहोत आणि चिमट्याच्या सहाय्याने त्याला आपण अशा प्रकारे भाजून घेणार आहोत. तर आपण चिकनला असे काळे डाग पडेपर्यंत चांगलं भाजून घेणार आहोत आणि त्याला एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊ. तर मी इथे एक कोळसा गॅसवर गरम करायला ठेवला आहे, जेणेकरून आपण याला स्मोकी फ्लेवर देऊ शकतो. तर आता बघा इथे राहिलेले पीसेस पण आपण अशा प्रकारे भाजून घेऊया. तर इथे सगळे चिकनचे पीसेस भाजून झाले आहेत. एका ताटामध्ये ते काढायचं आहे. त्याच्यात एक अशा प्रकारची वाटी ठेवून घेऊया. नंतर आपण गरम करून घेतलेला कोळसा त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि आता कोळसा ठेवला की लगेच त्यावर आपण एक चमचा तूप घालून हे चिकन लगेच असं झाकून ठेवायचं आहे. बघा यामधून किती धूर बाहेर येत आहे. असे केल्यामुळे आपल्या चिकनला एकदम स्मोकी असा फ्लेवर येतो. नंतर आता आपण ते ताट काढून घेऊ. त्यावर आता चिकनच्या पीसवर आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण बिना तंदूर आणि बिना ओव्हनचं chicken tandoori बनवू शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्स करून मला नक्की कळवा आणि सुप्रियाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.